हिवाळा सुरू झाला की थंडी, गरम चहा, ब्लँकेट आणि सुखद हवामान यांचं आकर्षण असतं. पण या गारव्याबरोबरच एक लपलेला धोका पण वाढतो, हार्ट अटॅकचा. होय, वैद्यकीय अहवालात सांगतात की थंड हवेत हृदयविकाराच्या घटना जवळपास पंचवीस ते तीस टक्क्यांनी वाढतात. पण नेमकं असं का होतं? चला जाणून घेऊया. नमस्कार, मी तन्वी सुनील, न्यूज अनकटच्या धन्वंतरी या भागात आपलं स्वागत करते. पहिलं आणि सर्वात मोठं कारण म्हणजे थंडीमुळे रक्तवाहिन्यांचं आकुंचन होणं. जेव्हा बाहेरचं तापमान कमी होतं तेव्हा शरीर उष्णता टिकवण्यासाठी आपोआप रक्तवाहिन्या घट्ट करतं. त्यामुळे रक्तदाब वाढतो आणि हृदयाला अधिक जोरात रक्तपंप करावा लागतो. हा ताण आधीच हृदयविकार असलेल्या लोकांसाठी अत्यंत धोकादायक ठरतो. दुसरं कारण म्हणजे रक्त घट्ट होणं. थंड हवेमुळे शरीरातील द्रव कमी होतो आणि त्यामुळे रक्ताचा प्रवाह मंदावतो. जेव्हा रक्त घट्ट होतं तेव्हा रक्तात लहान क्लॉट्स तयार होतात. हे क्लॉट्स जर हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये अडकले तर तेवढ्यात रक्तपुरवठा थांबतो आणि heart attack येऊ शकतो. आणि तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे ऑक्सिजनचा पुरवठा कमी होणं. थंड हवेत श्वास घेणं खोलवर होत नाही, परिणामी शरीर आणि हृदयाला पुरेसा ऑक्सिजनही मिळत नाही. हे हृदयावर ताण आणतं आणि अचानक छातीत दुखणं किंवा श्वास घ्यायला त्रास होणं ही लक्षणं दिसू शकतात. हिवाळ्यात आपली जीवनशैलीही बदलते. या काळात आपण जास्त वेळ घरात असतो, हालचाल कमी होते आणि तेलकट, मसालेदार पदार्थ, गोड पदार्थ जास्त प्रमाणात खातो. यामुळे शरीरातील कोलेस्ट्रॉल आणि साखर वाढते, ज्यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये चरबी साचते आणि हृदयाकडे जाणारा रक्तप्रवाह अडतो. थंडीच्या संपर्कात आल्यावर शरीरात ॲड्रेनअलाइन नावाचं हार्मोन वाढतं. हे हार्मोन हृदयाची गती आणि रक्तदाब दोन्हीही वाढवतं. जर हृदय आधीच कमजोर असेल तर ही वाढलेली गती आणि दाब अचानक हार्ट अटॅकचं रूप घेऊ शकतात. पण काळजी करू नका, काही साध्या उपायांनी आपण हा धोका कमी करू शकतो. तर पाहूयात ते थोडक्यात उपाय. एक, गरम कपडे वापरा आणि थंडीपासून शरीर झाकून ठेवा. दोन, सकाळी फार लवकर व्यायामाला जाणं टाळा, विशेषतः धुकं आणि जास्त थंडी असताना. तीन, रोज हलका व्यायाम, चालणं आणि सूर्यप्रकाशात वेळ घालवा. चार, पुरेसं पाणी घ्या आणि संतुलित आहार घ्या. पाच, रक्तदाब, साखर आणि कोलेस्ट्रॉल नियमित तपासा. सहा, हृदयविकाराचा इतिहास असल्यास डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधे वेळेवर घ्या. हिवाळा आनंदाचाच असतो, पण शरीराची काळजी घेतली नाही तर तो संकटाचं कारणही ठरू शकतो. थंडीपासून बचाव करा, पण हृदयाची ऊब कायम ठेवा, कारण निरोगी हृदय म्हणजेच निरोगी आयुष्य. आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी न्यूज अनकटला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.